सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण बघतोय की मानखुर्द PMGP मध्ये एम वॉर्डच्या हद्दीमध्ये आज या नाल्याचं जे झाकण आहे, ह्या झाकणाला बरेच दिवस झाले, याच्यावरती महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं कोणाचंही लक्ष नाही. अपघात झाल्याच्या नंतर, एखादा सामान्य माणूस दगावल्याच्या नंतर महानगर प्रशासनाला जाग येणार आहेत का? अशा कितीतरी घटना आहेत की महाराष्ट्र नगरमधले आपण अंडरपास बघितला भुयारी मार्ग, की वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा तिथे गाडींच्या गरोदर महिला आहेत, लहान मुलं आहेत, शाळेत ज्येष्ठ नागरिक आहेत. असा प्रसंग निर्माण होत असताना अधिकारी फक्त काय निवडणुकीपुरतेच मर्यादित आहेत का? हा सामान्य जणांचा अपघात होण्याचे प्रकरण आहेत, याच्यावरती जास्तीत जास्त प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि हा जो मार्ग आहे PMGP 90 feet रोडचा चिकूवाडीच्या शेजारचा हा रूट आहे, याच्यावर महानगरपालिकेने लवकर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा ससारे मॅडमला हे आमचं आव्हान आहे. अन्यथा आम्ही महानगरपालिका एम वॉर्डसमोर उपोषण घेतल्याशिवाय, निर्देश आंदोलन घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. क्रांतिकारक जय भीम. पत्रकार Sagar kamble आपल्या निर्देशात आणून दिल्याबद्दल आणि इथल्या सामान्य माणसाच्या अपघात होण्या अगोदर प्रशासन जागे होतील एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम.